जय हिंद मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय. आज आपल्याकडे तीन मित्र आलेले आहेत. अ, एकाचा त्रास बरा झाला हे बघून दुसरा आलेला आहे. असे दोघं मित्र आले एकाला बघून. जाणून घ्या यांना काय त्रास होता, किती दिवसापासून होता आणि उपचारानंतर त्यांना कितपत फरक पडला आहे. साहेब नमस्कार, आपलं शुभ नाव?
आशिष वेलिये.
आशिष वेले.
आशिष वेलिये.
हां साहेब, तुम्हाला काय त्रास होता, किती दिवसापासून होता आणि आज उपचारानंतर किती फरक पडतोय?
मला मला वर्षभर झाले, वर्षभर माझा पाय वरती येत नव्हता आणि चालायला होत नव्हता.
हां, कशामुळे, काय झालं,
हा, इथे म्हणजे बोलले डॉक्टर बोलले होते की नस दबली आहे.
कशामुळे ॲक्सिडेंट झाला ना तुमचा?
पडलो होतो, गाडीवरून पडलो.
हां ते सांगा. बाईकवरून पडलेले होते, त्यामुळे तिकडची अ, नस सरकलेली, हड्डी सरकलेली, त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करायला.
हां, त्याच्यामुळे. हां. हो हो.
ओके ठीक आहे. मग एक वर्षभरात उपचार करून कितपत फरक पडला तुम्हाला?
इथे काहीच फरक पडत नव्हता.
ओके, मग इथला पत्ता कसा मिळाला?
इथे खूप म्हणजे माझा मित्र आहे, त्याच्या त्याच्या रेफरन्सने मी इथे आलो. त्याला फरक पडला म्हणून मी इकडे आलो.
अच्छा अच्छा. आणि तुम्हाला स्वतःला किती फरक पडला?
खूप रिलॅक्स आहे आता.
म्हणजे जर श- शंभर टक्के तुम्हाला त्रास होता, त्यामध्ये किती फरक आहे?
खूप म्हणजे एक शं मिनिमम सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट मला फरक पडला.
सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट फरक पडला.
हो.
ओके, एक तुम्हाला जांघेकडे दुखत होतं, हां, आणि दुसरं बटक्स दुखत होते.
दुखत होतं पाठच्या साईडला. हो.
ओके, आणि पाय वरती येत ना तुम्ही बोलत होते, बघूया जरा पाय वरती घेऊन.
पाय पाय वरती येत नव्हता तो एवढा, आता माझा पाय वरती येतोय.
हां
पाय पहिले मला सँडल लावायला होत नव्हता, तो आता हंड्रेड पर्सेंट मी लावू शकतो सँडल.
हां हां. आणि आता उठायला बसायला त्रास होत आहे का?
उठायला बसायला काही त्रास होत नाही आता.
पहिला असं उठायला बसायला त्रास होत, चालायला पण त्रास व्हायचा, आणि आता रिलॅक्स आहे.
ना बसायला असं चालायला त्रास होतो. आता एकदम रिलॅक्स आहे.
ओव्हरऑल तुम्ही संतुष्ट आहात?
हो हो, thank you, thank you, thank you.
लोकांसाठी तुमचा काय संदेश आहे जे तुमचा व्हिडिओ बघतील?
जे काय असेल ना ते इथे येऊन तुमचा जो काय असेल ना हंड्रेड पर्सेंट नक्की होईल तुमचं ते.
क्या बात आहे, एकदा ट्राय करायला हरकत नाही.
हो हो.
ओके साहेब नमस्कार, आपलं शुभ नाव?
प्रवीण गुरव.
हां गुरव साहेब, तुम्हाला काय त्रास होता आणि कधीपासून होता?
मला हाताचा राईट शोल्डरचा त्रास होता.
हां
मी घरीच पडलो होतो, त्याच्यामुळे हात वरतीच जात नव्हता.
हां हां
तर इथे फर्स्ट टाईम आल्यापासून माझा हात पूर्ण ओके झालेला आहे, पूर्ण वरती जातो.
हां. नाहीतर नाहीतर असं अडकत होतं ना हात वरती जाताना, आणि मागे पण जात नव्हता, आता मागे पण जातोय.
अड हा अडखळत होता, पाठ मागे पण जात नव्हता, आता पूर्ण मागे मागे घरात.
क्या बात आहे. म्हणजे हे चार पाच दिवसांनी तुम्हाला त्रास होता?
हां, चार पाच दिवस त्रास होता पण हां,
हां, आणि आता व्यवस्थित आहे. म्हणजे किती टक्के आराम आहे? शंभर टक्के आराम आहे.
शंभर नाईंटी पर्सेंट.
नाईंटी पर्सेंट, दहा टक्के बाकी आहे. हरकत नाही, दहा टक्के उरलेला होऊन जाईल.
दहा टक्के बाकी आहे.
नाही झालं तर एकाच व्हिजिट अजून घ्या, त्यामध्ये क्लिअर होईल.
हां, नाही, एखादी विजिट घेणार मी आधी.
आणि येस, तुम्ही ओव्हरऑल संतुष्ट आहात उपचाराने?
हो हो.
तुमचं लोकांना काय म्हणणं आहे? आता तुमचं जसं साहेबांचं एक वर्ष जुनं दुखणं आहे, तुमचं चार पाच दिवसाचं दुखणं आहे, तर इथे येऊन एकदा तरी ट्राय करायला पाहिजे की नाही?
ट्राय करायला पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी ट्राय करायला पाहिजे.
ट्राय करायला पाहिजे. Okay, thank you very much. आणि ह्या दोघांना घेऊन येणारे खास मी मेन कार्यक्रम करणारे हेच आहेत. साहेब, नाव काय तुमचं?
दिनेश कदम.
गणेश कदम. कदम साहेब, तुम्हाला स्वतःला काय त्रास होता आणि किती टायमापासून होता आणि तुम्हाला काय फरक पडला ज्यामुळे तुम्हाला बघून हे दोन मित्र आलेले आहेत?
मला आज अ, वर्षभर माझा या राईट शोल्डरचा प्रॉब्लेम होता.
ओके.
म्हणजे क्रिकेट खेळताना मला तो तो बॉलिंग करताना थोडा मला हे हातात थोडा झटका लागला होता.
हां
म्हणजे तर मी ट्रीटमेंट डॉक्टरकडे केली, एम आर सुद्धा केला. तर डॉक्टरांनी सांगितलं की नस दबले, कोण सांगते नस तुटले म्हणून.
हां. ओके
तर त्यांनी मला ऑपरेशनचं सजेशन दिलं होतं की तुम्हाला शोल्डर स्कोप बसवावं लागेल.
ओके.
तर मग माझी एक बहीण आहे मानलेली, तिने मला हा तुमचा इथला क्लिनिकचा ॲड्रेस दिला.
हां
तर मी इथं आलो अ, गेल्या गेल्या महिन्यामध्ये. आता मला महिना झाला, आज अजूनपर्यंत मला काय काहीसुद्धा त्रास नाही.
हां.
पहिल्या ट्रीटमेंटमध्ये मला ninety nine ninety one ninety five percent मला फरक पडलेला आहे पहिल्या ट्रीटमेंटमध्ये.
पहिल्या ट्रीटमेंट मध्येच. आणि आज तुमची कितवी सिटिंग आहे? आज तुम्ही दुसऱ्यांदा आले?
हां, आता मी दुसऱ्यांदा आलेलो आहे.
आज दुसऱ्यांदा. मग ओव्हरऑल तुम्ही संतुष्ट आहात?
या.
ओके, मग लोकांसाठी तुमचं काय म्हणणं आहे?
लोकांसाठी सजेशन एवढंच आहे की डॉक्टरांना बाहेर तर तुम्हाला फरक पडत नसेल तर एकदा तुम्ही इथे येऊन तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फरक पडेल.
क्या बात, एवढा विश्वास आला तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फरक पडेल बोलता.
हां, हंड्रेड पर्सेंट फरक पडेल.
हा, क्या बात. एनिवेज तुमच्या विश्वासामुळे चाललेलं आहे. कोणत्याही प्रकारच्या दुखण्यासाठी एकदा ट्राय करण्यास काहीच हरकत नाही, काही साईड इफेक्ट्स नाही. मी काय औषधं दिलेली तुम्हाला, काही गोळ्या दिले काय नाही, fully natural, no side effects.
नाही, नाही, नाही.
Okay, thank you very much Kadam sir. तुमच्यामुळे आज दोघं मित्र आलेत आणि ते पण भरपूर संतुष्ट आहेत. Thank you very much. नमस्कार.
अच्छा.